राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संसदेत नुकत्याच मंजूर करण्यात आलेल्या मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्त नियुक्ती, सेवाशर्ती आणि पदाचा कार्यकाळ विधेयक दोन हजार तेवीसला मान्यता दिली आहे. या नव्या कायद्यामुळे आता मुख्य निवडणूक आयुक्त आणि निवडणूक आयुक्त यांची नियुक्ती, वेतन आणि त्यांना पदावरून दूर करण्यासंबंधीच्या तरतुदी आहेत. त्यानुसार मुख्य निवडणूक आयुक्त आणि निवडणूक आयुक्त यांची एका निवड समितीद्वारे नियुक्ती केली जाईल आणि त्याला राष्ट्रपती मान्यता देतील. या निवड समितीमध्ये पंतप्रधान, केंद्रीय मंत्री आणि विरोधी पक्षनेता किंवा लोकसभेतील सर्वात मोठ्या पक्षाचा नेता यांचा समावेश राहणार आहे. नव्या कायद्यानुसार मुख्य निवडणूक आयुक्त आणि निवडणूक आयुक्त यांचं वेतनही सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या समान झालं आहे. मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्त यांचा कार्यकाळ त्यांच्या नियुक्तीपासून सहा वर्षे किंवा वयाची पासष्ट वर्षे यापैकी जे आधी असेल तो राहील. याशिवाय राष्ट्रपतींनी जीएसटी दुसरी सुधारणा विधेयकालाही मंजुरी दिली आहे. याशिवाय प्रसारमाध्यमांशी संबंधित वृत्तपत्र आणि नियतकालिके नोंदणी या विधेयकावरही राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केली आहे.